काय सांगाल सर, आज कारवाई करण्यात आलेली आहे, किती मुद्देमाल पकडला आणि कशा पद्धतीचा?
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील निरीक्षक अ विभाग यांनी छत्रपती संभाजीनगर ते बीड या दरम्यान भालगाव या ठिकाणी परराज्यातील मद्य येणार असल्याबाबतची बातमी मिळाली होती. त्यानुसार त्या ठिकाणी ते सापळा रचून बसले असता त्या ठिकाणी एक इसम एका चारचाकी वाहनामध्ये मद्य घेऊन आल्याचं निदर्शनास आलं. गाडीची तपासणी केली असता त्याच्यामध्ये 20 बॉक्स असल्याचे प्रथमदर्शनी दिसून आले. ते तपासणी केली असता ते परराज्यात मद्य विक्रीसाठी असल्याचं, फॉर सेल इन गोवा आणि Maharashtra राज्यात मद्य विक्रीस प्रतिबंध असलेला असं मद्य आढळून आलं. त्याची एकूण किंमत 4,76,200 इतकी असून एका आरोपीस अटक केलेली असून पुढील तपास चालू आहे.
यामध्ये आणखी काही माल मिळण्याची शक्यता आहे किंवा आरोपी मिळण्याची शक्यता आहे का?
सदर आरोपी हा एका व्यक्तीचं नाव घेत असून परंतु त्याचं पूर्ण नाव त्याला माहीत नाही आणि त्याचा आपण पुढील तपास करत आहोत.
ठीक आहे सर.